एकदा ना तोडलेल्या ओंडक्याला सुद्धा हिरवी पालवी फुटली. एकदा ना तोडलेल्या ओंडक्याला सुद्धा हिरवी पालवी फुटली. अरेच्चा, मी मनाशीच म्हटलं ही जगण्याची जिद्द कुठली. माणसाच्या जीवनामध्ये संकटं येतात हो, बरीचशी संकटं प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतात. पण संकटांना तरी कसं समजायचं किंवा संकट कशाला म्हणायचं याचा विचार आपण कधी करतोय? कधी आपण जीवनामध्ये या गोष्टीचा विचार साकल्यानं करतोय की संकट म्हणायची तरी कशाला? अवचित एखादा पाहुणा घरी यावा, स्वयंपाक चालू असावा आणि त्या येणाऱ्या पाहुण्याकडे बघून एखाद्या स्त्रीनं म्हणावं, हे काय संकट आलंय म्हणून. कुत्रा दारामध्ये आलाय, त्याला भाकरी वाढायची, त्याला सुद्धा आपण म्हणावं काय संकट आलंय म्हणून. आभाळ पाण्यानं भरून आलंय, आता माझ्या जमिनीला पाणी नकोय, तरी आपण त्याला म्हणावं संकट आलंय. संकट ओळखता आलं पाहिजे आणि नादान लोकांच्या नादी लागून आपण संकट कशाला म्हणायचं याचंही भान आपल्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये आपल्याला ठेवता आलं पाहिजे. निसर्गाची शाळा फार मोठी आहे. त्या निसर्गाच्या शाळेमध्ये शिकत असताना, त्या निसर्गाशी एकरूप होत असताना, त्या निसर्गासोबत या ठिकाणी आपण बागडत असताना आपण साकल्यानं विचार करायचा, आपण निहाळत जायचं, आपण समजूत घालत जायची मनाची आपल्या, आणि आपण शिकत जायचं. या निसर्गानं आपल्याला किती शिकवलंय, हा निसर्ग पदोपदी आपल्याला किती चांगलं शिकवतोय, किती उत्तम शिकवतोय. पण निसर्गाकडं पाठ फिरवल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला जीवनामध्ये जी आव्हानं येतात ती संकटं वाटायला लागतात. एवढीशी मुंगी आपल्या तोंडामध्ये दाणे घेऊन पळताना दिसते, रांगच्या रांग पांढऱ्या दाण्याने त्या ठिकाणी त्यांच्या तोंडामध्ये ते दाणे दिसतात, तेव्हा आपल्याला कळतं पाऊस येणार आहे. ही तिची लगबग, ही तिची धांदलघाई, ती कुणापुढे म्हणते का? ती कुणापुढे म्हणते का आता संकट येणार आहे म्हणून? नाही, ती मुक्तपणे संचार करते. या निसर्गाशी ती एकरूप झाली. पण हा मानवी देह, हा एवढा मोठा मेंदू आपल्या डोक्यामध्ये देवानं दिलाय, त्याचा आपण विचार करत नाही. त्याचा खरंच जर विचार केला आणि या निसर्गाशी जर आपण एकरूप झालो तर खऱ्या अर्थानं हा निसर्ग आपल्यासोबत बोलायला लागतो. खऱ्या अर्थानं चमत्कृतीपूर्ण घटना आपल्या जीवनामध्ये घडायला लागतात. पण आपण स्वतःशीच प्रामाणिक नसल्यामुळं, आपण स्वतःच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये तेवढे कॉन्शियस नसल्यामुळं, ना जेवताना, ना पाणी पिताना, ना दैनंदिन व्यवहार त्या ठिकाणी चालतो आपला कॉन्शियसरित्या, म्हणून जीवन कधी कधी काही लोकांना नीरस वाटायला लागतं. पण जी माणसं या चराचराशी एकरूप झालीत, जी माणसं या निसर्गाशी एकरूप झालीत, त्या माणसांनी मानवतेचा धडा या समाजाला दिलाय. त्या माणसांनी हा निसर्ग वाचविण्यामध्ये त्यांचा सिंहाचा मोलाचा वाटा राहिला आणि ती माणसं आज अजरामर झाली. कारण आपल्याला ती माणसं हवीत, त्या माणसांचा आदर्श हवा, त्यातच आपला आनंद त्या ठिकाणी द्विगुणित होतो. त्यांच्या संस्कारातूनच उद्याची फुलं या ठिकाणी बागडणार आहेत, उद्याचा निसर्ग बागडणार आहे. त्यामुळं निसर्गासोबत मैत्रीपूर्ण व्यवहार आपल्याला ठेवावे लागतील. निसर्गासोबत पाठ नव्हे, मैत्री करावी लागेल आणि उद्याच्या पिढीला हा निसर्ग ओरबाडताना त्या उद्याच्या पिढीचं सुद्धा भान ठेवावं लागेल आणि त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी या जमिनीच्या पोटामध्ये आपल्याला शाश्वतरित्या ठेवावं लागेल. नमस्कार.